नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. आत्ता आपण पुण्याच्या स्वारगेट चौकामध्ये आहोत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी काँग्रेसचे नेते mohan joshi यांनी अडकलाय पुणेकर, पुणेकर पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये इतका अडकलाय असा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी स्वारगेट चौकामध्ये राबवलेला आहे. या ठिकाणी त्यांनी स्वतःचा एक स्कॅनर तयार केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी त्या स्कॅनरवरती पुणेकर स्वतःचे प्रश्नावली त्यांनी तयार केलेली आहे, ज्यात पुणेकर ते उत्तर मांडणार आहेत.
संदर्भामध्ये सर्वसामान्य वाहन चालक असतील, पादचारी असतील, ज्यांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं आहे आणि म्हणून 5 तारखेपासून pune शहराच्या प्रत्येक भागामध्ये wake up पुणेकरांचे जे स्वयंसेवक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे व्हॉलेंटियर आहेत, ते अशा पद्धतीने एक आम्ही QR code केलेला आहे. ह्या QR कोडचं वाटप कमीत कमी पुण्यातील 2 लाख फॅमिलीपर्यंत पोहोचवावा यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमाचा उपयोग केलेला आहे. pune शहराच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील प्रमुख चौकामध्ये, प्रमुख रस्त्यामध्ये रोज संध्याकाळच्या वेळेला 5 वाजल्यापासून, 4 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत कार्यकर्ते वाहन चालकांना हे देणार आहे. ज्या मोठ्या सोसायट्या असतील, मोहल्ला कमिट्या असतील, काही संघटना असतील, त्या सर्वांना आम्ही भेटून एक अपील पत्रसुद्धा मी पाठवलेलं आहे. 2 दिवसापूर्वी पुण्यातल्या या वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर गेल्या अनेक वर्ष ज्या स्वयंसेवी संस्था काम करतात त्यांचीसुद्धा आम्ही एक बैठक झालेली आहे आणि 3 दिवसामध्ये पुणेकरांकडनं अतिशय प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येकाची हीच भावना आहे की आमच्या मनातला जो प्रश्न आहे, आम्ही सकाळी घरातून निघतो आणि रात्री ज्यावेळेला आम्ही घरी जातो तर सकाळी आम्ही निघताना आमची मुलं झोपलेली असतात किंवा ते शाळेत जाण्याच्या ह्याच्यामध्ये असतात आणि रात्री आम्ही ज्यावेळेला जातो त्यावेळेला मुलं झोपलेली असतात. ही जी आज pune शहरातल्या प्रत्येक नागरिकाची जी व्यथा आहे आणि आम्ही निश्चितपणे एक ठरवलेलं आहे की सरकार आणि प्रशासन हे pune शहरातील नागरी समस्या असेल आणि विशेषतः वाहतूक कोंडी असेल ही सोडवण्यामध्ये 100% अपयशी ठरलेलं आहे आणि म्हणून ही लोकांची चळवळ आम्ही उभी करू. आज सकाळची गोष्ट सांगतो. आज सकाळी आम्ही ज्यावेळेला 9:30 वाजता या ठिकाणी हा उपक्रम सुरू केला त्यावेळेला या समोरच्या भागामध्ये अजूनसुद्धा तुम्ही बघा PMPLच्या बसेस तिथं पार्किंग केलेलं आहे. म्हणजे आणि इथं आम्ही ज्यावेळेला आलो त्यावेळेला या ठिकाणी कुठलाही वाहतूक शाखेचा पोलीस या चौकामध्ये आम्हाला दिसला नाही.
नागरिकांचं हेच म्हणणं आहे की नियमन केलं पाहिजे पोलिसांनी सुद्धा, आणि त्यासाठी एवढा स्वारगेट म्हणजे स्वारगेटचा चौक म्हणजे pune शहराचं गेटवे ऑफ इंडिया आहे, हे प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारामध्ये जर ही परिस्थिती असेल तर आज गेल्या 3 दिवसापासून pune शहराच्या प्रत्येक भागात आमचे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते प्रत्येक चौकात उभं राहून अशा पद्धतीचं लोकांना हा संदेश देत आहे. ही लोक चळवळ आहे, जनतेची चळवळ आहे आणि मला 100% विश्वास आहे की पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आम्ही पुणेकर यशस्वी होऊ.